हा रील सध्या चर्चेचा विषय ठरतोय. कारण आहे या रीलमध्ये दिसणारे हे लोक. हे लोक कोणी सामान्य नसून यांना गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यांनी सोशल मीडियावर हवा करायला थेट मंत्रालयाची निवड केली आहे. त्यामुळे या रीलवरून आता राजकीय आरोप प्रत्यारोपही होताना दिसत आहेत. रीलमध्ये दिसणारा व्यक्ती nilesh ghaywal आहे. निलेश घायवळला गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. nilesh ghaywal आणि त्याचे काही साथीदार मंत्रालयाच्या परिसरात रील्स बनवताना दिसत आहेत. याच रीलवरून विजय वडेट्टीवार यांनी ट्विटरवर एक पोस्ट लिहिली आहे. याच्यावरून शिंदे सरकारला वडेट्टीवारांनी चांगलंच धारेवर धरलंय. त्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की गुंडांना रील्स बनवण्यासाठी मंत्रालय खुले केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अभिनंदनास पात्र आहे. राज्यातील गुंडांचे इतके अच्छे दिन आलेत की महायुती सरकारच्या काळात ते मंत्रालयात एसीची हवा घेत आहेत. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून येणारा सामान्य माणूस मंत्रालयाबाहेर दिवसभर रांगेत उभा आहे. पेपरफुटी विरोधात तरुण तरुणी रस्त्यावर आंदोलन उपोषणात आपले आयुष्यातील महत्त्वाचे दिवस घालवत आहे. नागपुरात आदिवासी बांधव आपल्या मागण्यांसाठी अनेक दिवसांपासून आंदोलन करत आहे आणि इकडे सरकार गुंडांना रील्स बनवण्यासाठी मंत्रालय खुले करून देत आहे. हीच का ती मोदी की गॅरंटी? या रीलवरून आता राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. या प्रकरणावर वडेट्टीवार यांच्यासोबतच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली.
हे तर nilesh ghaywal हा जामिनावर आहे आणि या जामिनावर असलेला गुंड मुख्यमंत्र्यांना भेटतो, मंत्रालयामध्ये रील तयार करतो आणि बाकीचे लोक लाईनीत मरतात. लाईनीमध्ये बाकीच्या लोकांना उभं केलं जातं आणि गुंडांना थेट प्रवेश. ही या सरकारची खरी कमाई आहे असं मला दिसतं.
महाराष्ट्रासारख्या मोठं राज्य हा या देशातल्या गुंडगिरीचा सगळ्यात मोठा अड्डा झालेला आहे. मुख्यमंत्री जे त्यांनी नेमले आहेत बेकायदेशीरपणे, ते गुंडांना पोसतायत. पोलीस स्टेशनला आमदार गोळीबार करतायत. मोदी काही बोलले का?
Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.